बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. आज बुलढाणा शहरातील धम्मगिरीवरील महाबोधी बुद्ध विहारावर आज सकाळपासूनच अनुयायांनी अभिवादनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. अनेक बुद्ध अनुयायांनी सकाळी पांढरी वस्त्र परिधान करून बुद्धविहारात हजेरी लावली. भंतेजींनी वंदना सादर करीत उपस्थित असलेल्या अनुयायांना संदेश दिला. बुद्ध पौर्णिमेनिमित्त भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेला अभिवादन करून शहरात विविध ठिकाणी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
मी डी एस बोर्डे, अध्यक्ष, महाबोधी बुद्धविहार बुलढाणा. आज तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती आहे. ही जयंती एका विशिष्ट अर्थाने याला असं महत्त्व आहे की ह्या दिवशी तथागत गौतम बुद्धाचा जन्म झाला होता आणि ह्याच दिव पौर्णिमेला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती बुद्धगया येथे आणि ह्याच पौर्णिमेला त्यांना त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळं या त्रिवेणी संगमामुळं ह्या बुद्ध पौर्णिमेला फार महत्त्व आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती पूर्ण जगभर साजरी केल्या जाते. म्यानमार असेल, तिबेट असेल आणि इतर देशामध्ये सुद्धा ही जयंती फार मोठ्या उत्साहानं साजरा केल्या जाते. तथागत भगवान गौतम बुद्धांनी जे पाच तत्व जनतेला दिलेले आहेत, या पाच तत्वाद्वारे सगळ्या ज जगाचं कल्याण होणार आहे आणि हे अनेक गोष्टीद्वारे सिद्ध झालेलं आहे. तर अशा प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्ध हे जे शांतिदूत आहेत, शांतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे आणि अशा प्रकारे तथागत गौतम बुद्धाचे पाचही तत्वाचे पालन ज्यांनी केले त्यांचे जीवनामध्ये कल्याणच झालेले आहे, त्यांच्या घराचा उत्कर्षच झालेला आहे, त्यां त्यांना जीवनात आनंद मिळालेला आहे. बुद्धविहारामध्ये तसे दरवर्षी या बुद्धविहारामध्ये विविध कार्यक्रम सतत चालू असतात. आज या ठिकाणी मुलींची रांगोळी स्पर्धा झाली, मुलींची निबंध स्पर्धा झाली आणि मुलींची गायन स्पर्धा सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सर्वांना आनंद देणारी ही बौद्ध पौर्णिमा या ठिकाणी आम्ही साजरी केलेली आहे.
Loknayak news.